मानव जन्म हा परमेश्वराची एक अमूल्य देणगी आहे. पण या जन्माचा खरा अर्थ काय? आपण इतक्या गोष्टींचा पाठपुरावा करत असतो, संपत्ती, सुख, यश, नातेसंबंध, पण या सगळ्याच्या पलीकडे एक गूढ प्रश्न उभा राहतो. खरं सुख नेमकं कुठे आहे? या शोधाच्या वाटेवर अनेक संत, ऋषी आणि साधकांनी हजारो वर्ष तप करून एकच सत्य शोधलं, मोक्ष. मोक्ष एक असा शब्द जो ऐकला की मन स्थिर होतं, पण त्याचा अर्थ समजणं तितकंच कठीण. मोक्ष म्हणजे मृत्यूनंतरचं काहीतरी नव्हे, तर तो आपल्या आत असलेली शांती, मुक्ती आणि आत्म्याचं परमात्म्याशी होणारं एकरूप आहे. पण हा मोक्ष मिळवायचा कसा? यासाठी वेद, उपनिषद, भगवद्गीता आणि संतवाङ्मयामध्ये विविध मार्ग दिले आहेत: ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग, कर्ममार्ग आणि योगमार्ग. या लेखात आपण याच प्रश्नाचा शोध घेणार आहोत. मोक्ष म्हणजे नेमकं काय? त्याची अनुभूती कशी येते? आणि तो प्राप्त होण्यासाठी कोणता मार्ग श्रेष्ठ आहे? चला तर मग या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया, एक अशा गूढ सत्याच्या शोधात जे आपलं संपूर्ण अस्तित्वच बदलून. मोक्ष या एका शब्दामध्ये अख्खं जीवन दडलं आहे. मानवजन्माचं अंतिम उद्दिष्ट जर कुठलं असेल तर ते म्हणजे मोक्षप्राप्ती. पण हा मोक्ष म्हणजे नक्की काय आणि तो प्राप्त कसा होतो? या प्रश्नांची उत्तरं शोधत अनेक ऋषी, संत आणि योगी हजारो वर्षांपासून तप करत आले आहेत. हिंदू धर्मात मानलं जातं की जेव्हा जीवात्मा पुन्हा जन्माच्या आणि मृत्यूच्या फेऱ्यांतून मुक्त होतो, तेव्हाच त्याला मोक्ष मिळतो, म्हणजेच परिपूर्ण मुक्ती. मोक्ष म्हणजे केवळ मृत्यूनंतरची एखादी अवस्था नव्हे. हे एक अंतर्मनाचं शुद्धीकरण आहे, एक उच्चतम अनुभूती आहे, जिथे स्वतःचा, जगाचा आणि ईश्वराचा खरा अर्थ समजतो. हा अनुभव अशा क्षणी मिळतो जेव्हा आपण मीपणा, अहंकार, इच्छा, द्वेष, लोभ या सगळ्यांपासून पार होतो. ज्यावेळी मन पूर्ण शांत, स्थिर आणि निर्विकार होतं, तेव्हा आत्मा स्वतःच्या अस्सल स्वरूपाशी एकरूप होतो. त्या अवस्थेलाच आपण मोक्ष म्हणतो. भारतीय अध्यात्मामध्ये मोक्षप्राप्तीसाठी अनेक मार्ग सांगितले गेले आहेत. पण या मार्गांचा उद्देश एकच आहे, आत्म्याला ईश्वराशी एकरूप करून देणं.
काही मार्ग हे बौद्धिक आहेत, काही हृदयाशी संबंधित, काही कृतीवर आधारित, तर काही संपूर्ण साधनेवर. परंतु सर्व मार्ग एकाच गोष्टीकडे नेतात, स्वतःला विसरून स्वतःमध्येच स्वतःला सापडण्याकडे. ज्ञानमार्ग हा सर्वात श्रेष्ठ आणि गूढ मानला गेलेला मार्ग. यामध्ये आत्म्याच्या आणि ब्रह्माच्या नात्याचं सत्य शोधण्याचा प्रयत्न होतो. मी कोण आहे? या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधातून ज्ञानमार्गाची सुरुवात होते. हे उत्तर मिळतं तेव्हा लक्षात येतं की आपण देह नाही, भावना नाही, मन नाही, आपण शुद्ध आत्मा आहोत. आणि तो आत्मा म्हणजेच ब्रह्म. जेव्हा ही अनुभूती ज्ञानाच्या स्वरूपात नसून प्रत्यक्ष अनुभूतीच्या रूपात येते, तेव्हाच मोक्ष मिळतो. अवस्था साध्य करायला वैराग्य लागतं, विवेक हवा आणि गुरुचं ज्ञान हवं. या मार्गावर अहंकार आणि अज्ञान यांचा त्याग करावा लागतो, कारण त्यांच्यामुळेच आत्मा भ्रमात अडकतो. दुसरा मार्ग म्हणजे भक्ती मार्ग. हा मार्ग अंतःकरणाचा, प्रेमाचा आणि समर्पणाचा आहे. भक्त आपलं सर्वस्व ईश्वराच्या चरणी अर्पण करतो. तूच माझा श्वास, तूच माझं जीवन, असं म्हणून तो आपल्या अस्तित्वात ईश्वरा. श्रीकृष्णाला प्रेमानं हाक मारणारी मीराबाई असो की रामनामात लीन होणारे तुकाराम महाराज, त्यांनी भक्तीच्या मार्गावरूनच मोक्ष मिळवला. भक्ती म्हणजे कुठल्याही स्वरूपाच्या ईश्वरावर अव्याहत प्रेम ठेवणं. या प्रेमात अपेक्षा नसते, केवळ समर्पण असतं. आणि जिथे समर्पण आहे तिथे अहंकाराचा लवलेशही राहत नाही. म्हणूनच हे प्रेम म्हणजेच मोक्षाचा प्रवेशद्वार ठरतं. हा अत्यंत व्यवहार्य पण अंतर्मुख असलेला मार्ग आहे. इथे जीवनातील प्रत्येक कर्म निष्कामपणे, म्हणजेच फळाची अपेक्षा न ठेवता केलं जातं. श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलेली कर्मण्येवाधिकारस्ते ही उक्ती याच मार्गाचं सार आहे. या मार्गावर माणूस आपलं कर्म करत राहतो, पण त्याचं फळ ईश्वराला अर्पण करतो. तो न स्वार्थासाठी करतो, न प्रसिद्धीसाठी, फक्त कर्तव्य म्हणून. या निस्वार्थतेतूनच आत्मशुद्धी होते आणि बंधनं सुटत जातात. कारण मुळात बंध जर माणूस निरपेक्ष राहिला तर त्याच्या मनात इच्छा निर्माण होत नाहीत आणि अशा निर्विकार स्थितीत तो मोक्षाकडे वाटचाल करू शकतो. मार्ग.
योग म्हणजे एकात्मता, शरीर, मन आणि आत्मा यांचं पूर्ण पतंजली योगसूत्रांमध्ये सांगितले गेलेले अष्टांग योग, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी हे सगळं या मार्गाचा भाग आहे. या मार्गावरून जाणारा साधक आपल्या शरीराचं, श्वासाचं आणि मनाचं परिपूर्ण नियंत्रण शिकतो. ध्यान आणि समाधी यामध्ये तो आपल्या आत डोकावतो आणि जिथे विचार थांबतात तिथे आत्म्याचं स्वरूप प्रकट होत. ही अवस्था म्हणजेच आत्मा यांचं एकत्व अनुभवलं की मग दुसरं काही उरतच नाही, मोक्ष तिथेच आहे. मोक्षाच्या या मार्गांमध्ये कुठलाही मार्ग दुसऱ्यापेक्षा कमी नाही. कोणाला भक्ती सोपी वाटेल, कोणाला योगमार्ग. कोणासाठी ज्ञान हाच खरा मार्ग असेल, तर काहीजण कर्म करत करतच आपली आत्मा शुद्ध करत जातात. खरं तर हे सगळे मार्ग एकमेकांत मिसळतात. एक सच्चा भक्त शेवटी ज्ञान प्राप्त करतो, एक ज्ञानी अंतःकरणाने भक्त बनतो आणि योगी निष्काम कर्मही करतो. मोक्ष ही केवळ काही तत्वांची पातळी नाही, ती अनुभवाची पूर्ण अवस्था आहे. आधी आपल्या मनाचं प्रशिक्षण आवश्यक असतं. आजचं मानवजीवन हे मोह, आसक्ती, अहंकार, क्रोध, स्पर्धा आणि भीतीने भरली अनुभूती होऊच शकत नाही. संयम, साधना आणि सच्चा हेतू हवा. यांच्या सहाय्याने हे मन शांत करता येतं. आणि जेव्हा मन पूर्णपणे शांत होतं, तेव्हाच आत्म्याचं खऱ्या स्वरूपाशी मिलन होतं, ज्याला आपण मोक्ष म्हणतो. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मोक्ष ही मिळवायची गोष्ट नाही, तर ओळखायची गोष्ट आहे. कारण आत्मा नेहमीच मुक्त असतो. बंधन ही फक्त आपल्या अज्ञानामुळे, अहंकारामुळे, वासनांमुळे आणि इच्छांमुळे निर्माण. जो क्षणभर स्वतःचं खरं रूप ओळखतो, तो क्षणात मुक्त होतो.
म्हणूनच
योग हे सगळे मार्ग मनाच्या स्वच्छतेसाठी आहेत. जेव्हा शुद्ध होतं, तेव्हा आत्मा स्वतःच्या चैतन्याशी एकरूप होतो आणि त्या एकरूपतेच्या अवस्थेलाच आपण मोक्षप्राप्ती म्हणतो. अशा प्रकारे मोक्ष ही केवळ मृत्यूनंतर मिळणारी अवस्था नाही. ती आजच, आत्ता, याच क्षणी देखील प्राप्त होऊ शकते, जर आपण ती उत्कटतेने शोधली, अनुभवली आणि स्वतःमध्ये ती जागवली. मोक्ष म्हणजेच आपला खरा स्वभाव शुद्ध, शांत, अमर आणि आनंदमय. अनुभूती मिळवण्यासाठी आपल्याला अंतर्मुख व्हावं लागतं, सतत साधना करावी लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मीपणाचा पूर्ण त्याग करावा लागतो. कारण जेव्हा मी नाहीसा होतो, तेव्हाच तो प्रकट होतो आणि तिथेच मोक्ष आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.